नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने.
गंजगाव ते यसगी रस्त्याची दयनीय अवस्था, लोकप्रतिनिधीचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. बिलोली तालुक्यातील मौजे गंजगाव हे तलाठी सज्ज असलेले गाव असून या गावचे मुख्य बाजारपेठ बिलोली शहर आहे. दररोज लोकांची नेहमी ये जा चालू असते. सदरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाळू वाहतूक होत असल्याने वाहनधारकांना वाहन चालवणे कठीण झाले आहे. हा रस्ता मागील कित्येक वर्षापासून असाच असतानाही त्याकडे लोकप्रतिनिधी व संबंधित विभागाचे अधिकारी या रस्त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. सात किलोमीटर असलेला हा रस्ता अनेक वर्षापासून लोकांसाठी डोकेदुखी बनले आहे. या रस्त्यावरून दुचाकी वाहनही व्यवस्थित जाऊ शकत नाही, एवढे खड्डे रस्त्यावर झाले आहेत. हा रस्ता डांबरीकरण करण्यात यावा यासाठी अनेक नागरिकांनी संबंधित विभागाकडे निवेदन सादर केले, पण निवेदनाचं झालं काय अशी संतप्त प्रतिक्रिया गंजगावकरांकडून ऐकावयास मिळत आहे. बिलोलीहून वैभव घाटेसह Maza Maharashtra ब्युरो न्यूज, नांदेड.
गंजगाव गावामध्ये वाळूचा टेंडर चालू चालू आहे, परंतु शासना शासनाला लाखो रुपयाचा इन्कम असतानाही शासन आमच्याकडे रस्त्यासाठी दुर्लक्ष करत आहे. आम्हाला जाण्यासाठी खूप त्रास होते, कारण आम्हाला मार्केटसाठी म्हणजे बिलोलीला जावं लागते, त्याच्यासाठी खूप त्रास होते. तिथं वाट्यामध्ये होळ आहे, त्या हो होळ जर आला तर आम्हाला जाता येत ना. पुन्हा डिलिव्हरी पेशंट वगैरे आणि कोणी बिमार वगैरे असताना आम्हाला खूप त्रास होते तिथं जाता वेळेस. आणि शासनाला एवढा लाखो रुपयाचा इन्कम असताना सुद्धा आमच्याकडं शासन कधी बघतच नाही, कारण त्या रस्त्यामुळे आम्हाला खूप त्रास होते.
हमारे गंजगांव का जो रास्ता है इतना ख़राब रास्ता है और बारिश में नहीं जा सकते, और जो पेशेंट होगा उसको तो चार वाहन भी नहीं ले जा सकता उसको। रास्ता बहुत। और अपना जो शासन है, अपना जो आमदार खासदार जिला परिषद, और वो पाँच साल के बाद आते, झूठा आश्वासन देते और चले जाते, और पाँच साल तक उसको पलट के भी नहीं देखता। अगर बारिश ज़्यादा होगा, हमारे गंजगांव और कारले के बीच में एक नाला है, वो नाले में पानी आएगा तो बिलोली जाना, तालुके पे जाना, कुछ पेशेंट को लेके जाना, अगर पेशेंट का कुछ होगा तो यहाँ ये करना, वो नाले की बहुत बड़ी परेशानी है। और ये शोभा ही नहीं। और आमदार खासदार सिर्फ आश्वासन देते, मगर आज तक वो पच्चीस तीस साल से कुछ भी नहीं हुआ।
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया.